त्यांचं वास्तव्य मंगळवेढ्यात कमी आणि पुण्यात जादा. आणि म्हणून मी त्यावेळेला म्हणलं होतं की इकडे जनता पाण्यात आणि नगरसेवक पुण्यात. पाठीमागच्या नगरसेवकांनी गटार बंद करून पाईपलाईन घातली आणि पाईप मधून पाणी जाय नाही, पाईप मधनं पाणी लोकांच्या घरामध्ये जायला.
हम्म.
पण बावनकुळे साहेबांनी पण आम्हाला शब्द दिला की तुम्ही हे निवडणूक होऊ द्या, मी तुमचं प्रॉपर्टी कार्ड देऊन तुमचं वितरण करायला मी स्वतः येईन. लोकांना कामाचा माणूस, आपला माणूस पाहिजे.
हम्म.
कधीही रात्री बेरात्री उठवलं तर निश्चितपणे लोकांच्या गरजेला धावून जाण्याची आमची भूमिका आहे.
आपल्या सर्वांचं Snapshot Marathi मध्ये स्वागत. प्रामुख्याने मी आज प्राध्यापक येताळा भगत यांच्यासोबत आहे. या व्यक्तीबद्दल काय सांगावं, या व्यक्तीनं जवळजवळ तीनशे पोलीस घडवले, शंभर पी एस I घडवले आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय लेवलचे पण खेळाडू तुम्ही घडवले, त्यातल्या त्यात भाग्यश्री बिले वगैरे असतील. पण आता हे प्रामुख्यानं नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी थांबलेले आहेत. मंगळवेढा नगरपालिकेचं इलेक्शन जवळजवळ वीस तारखेपर्यंत होईल असं सगळ्यांचं मत आहे. प्रभाग क्रमांक एक मधनं थांबलाय आपण, एक ब. आता प्रामुख्याने प्रभाग क्रमांक एक मध्ये काय प्रॉब्लेम आहेत आपल्या इथं?
मी प्राध्यापक येताळ नारायण भगत, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक एक ब मधून माझी उमेदवारी आहे.
हम्म. हम्म.
नागणेवाडी परिसर हा नगरपालिकेच्या बाबतीत जर बघितला तर तिथं प्राथमिक सुविधा ज्याला म्हणू, आरोग्य असतील, रस्ते असतील, पाणी असेल आणि लोकांच्या निवासाची व्यवस्था असेल, हे प्रामुख्याने असणारे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म.
आणि यामध्ये जर बघितलं तर आमच्या या प्रभागामध्ये नागणेवाडीच्या तळ्याच्या कडेने असणारी जी रहिवासी आहेत, हे रहिवासी गेल्या चार पिढ्यापासून तिथं वावरत आहेत. ते आज तिथं जर बघितलं, चौथी पिढी कार्यरत असताना सुद्धा त्यांच्या नावावरती राहत्या घराची जागा त्याचं प्रॉपर्टी कार्ड अद्यापर्यंत मिळालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
माझा आमचा आमदार samadhanautade यांच्या माध्यमातून, पालकमंत्री गोरे साहेब यांच्या माध्यमातून आणि महसूल मंत्री बावनकुळे यांच्या मार्फत सर्व लोकांची प्रॉपर्टी कार्ड कसे मिळतील यासाठी प्रायोरिटीनं मी तिथं शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
प्रामुख्याने आता ह्या तर तुम्ही गोष्टी बोललाच, पण ते किती दिवसात होणार? तुम्ही आता आश्वासन दिले हे, आणि किती दिवसात होईल तरी त्यांचं ते तुमच्या मते?
आमदाराच्या माध्यमातून आम्ही बावनकुळे साहेबांशी आणि पालकमंत्र्यांशी आम्ही चर्चा केलेलीच आहे आणि त्यांनी पण बावनकुळे साहेबांनी पण आम्हाला शब्द दिला की तुम्ही हे निवडणूक होऊ द्या, मी तुमचं प्रॉपर्टी कार्ड देऊन तुमचं वितरण करायला मी स्वतः येईन.
ऑलरेडी झाली चर्चा.
ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेतली घरकुल सुद्धा लोकांना देण्याचं काम समाधान दादाच्या माध्यमातून निश्चितपणे करू असं त्यांनी सांगितलं. आजपर्यंत लोकांनी त्याला झुलवत राहिलं, त्या पद्धतीनं आपण त्यांना निश्चितपणे न्याय देण्याची भूमिका घेऊ.
बरं, आता हे प्रामुख्याने हा तर तुम्ही प्रश्न वाडीतला तळ्याच्या साईडचा सांगितलंच, पण बाकीच्या वाडीत कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहेत अजून, आणि तुम्ही निवडून आल्यानंतर अजून कोणत्या गोष्टी करणार आहे?
प्रामुख्यानं तिथं गटारीचा एक महत्वाचा प्रश्न आहे की ज्या गटारीतून ह्या पाठीमागच्या नगरसेवकांनी गटार बंद करून पाईपलाईन घातली आणि पाईप मधून पाणी जाय नाही, पाईप मधनं पाणी लोकांच्या घरामध्ये जायला लागलं.
हम्म. हम्म. असं कुठं झालंय का आपल्या वाडीत, तुमच्या स्वतःच्या घरी?
आमच्याच घरी झालं. हं. किंवा तुम्हाला सांगतो त्या अटकळ्या दारातलं जर पेविंग ब्लॉक बघितलं तुम्ही,
ही माझ्या स्वतःच्या दारातली परिस्थिती आहे ती. हे स्वतःच सांगतात गेले. मी आता मी इंडिव्हिज्युअली कुणाला बोलत नाही, पण खूप दिवसापासून याबद्दल पण पाठपुरावा करत होतो, नगरपालिकेत पण करत होतो, पण ते काही काम होत नाहीये, ही मी स्वतः पण जाणवले परिस्थिती.
पेविंग ब्लॉक बसवत असताना त्याची जी ज्याला आपण म्हणतो आपण असं सरफेस लेवल करायला पाहिजे, परंतु ते काम करताना त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं.
लेवल काढली ना.
माझ्याच घराच्या दारात सुद्धा त्या पेवर ब्लॉकवरनं चालत गेले की असं पाणी पिचकाऱ्या मारतो वर.
बरं, आता तुम्ही निवडून आल्यानंतर त्या पेवर ब्लॉकच्या जागी वगैरे
त्या निश्चितपणे हे दुरुस्त केला जाईल आणि आमदारांनी त्या ठिकाणी निधी पण दिलेला आहे. मग हे नगरपालिका ज्यावेळेस प्रशासक आला तोपर्यंत आमच्या नागनेवाडीत जाताना पोलीस स्टेशन असेल, कल्याण प्रभू असेल किंवा कारखाना चौकातून येताना प्रत्येक माणसाला पाण्यातून एंट्री केल्याशिवाय नागनेवाडीवर येता येत नव्हतं.
आता हा प्रश्न झाला प्रामुख्याने नागनेवाडी साईडचा, ठीक आहे, पण एक उजनी कॉलनी वगैरे हा पण भाग आहे, त्या भागात काय प्रामुख्याने?
पंढरपूर पंढरपूर रोडच्या पश्चिम बाजूला जर बघितलं, आमचं प्रभाग तिथं आहे, परंतु त्या लोकांना जाण्या येण्यासाठी अजून अधिकृत रोड नाही. तो रोड आमदार समाधान दादा यांच्या माध्यमातून त्यांच्याच जागेतनं जातोय आणि त्यांनी आतापर्यंत तात्पुरती व्यवस्था केली आहे, पण नगरपालिकेचं ॲक्विजिशन करून तो रोड नगरपालिकेच्या ताब्यात घ्यायचा हा एक सातत्यानं आमचा प्रयत्न आहे. आणि वरच्या भागात जर बघितलं तर घर खाली, रोडवर, म्हणजे गटारी सुद्धा वर, म्हणजे रस्त्याचं पाणी घरात, घराचं पाणी रस्त्यात जात.
म्हणजे असं पद्धतीने तुमचं असं मत आहे की काम केलंय पण ते चुकीच्या लेवलनं झाले, चुकीच्या पद्धतीने झाले.
अतिशय चुकीच्या, त्याला कुठल्याही पद्धतीचा त्यांनी सर्वे न करता केलेला आहे.
आता तुम्ही एक मी एक तुमचा व्हिडिओ बघितला, इंटरव्ह्यू बघितला नाही, इंटरव्ह्यू नाही, तुमचं भाषण बघितलं, त्यावेळेस तुम्ही म्हणत होता आपल्यावरचे जे नगरसेवक आहेत ते पुण्यात राहतात आणि इथं मंगळवेढ्यात नसतात किंवा नागनेवाडीत नसतात. यावर हम्म
परिस्थिती अशी होती की आमचा जो नागनेवाडी या तळ्याच्या कडेचा परिसर आहे की नाही, तिथली जनता ज्याला शिवारात शेत नाही आणि गावात जागा नाही अशा अवस्थेत परवाच्या पावसाळ्यामध्ये अतिशय पाऊस मोठा झाला, त्यावेळेला ते आमच्या झोपडपट्टी जी भाग होता त्यामध्ये त्यांच्या घरामध्ये गुडघ्या गुडघ्या इतकं पाणी होतं आणि ते गुडघ्या इतकं पाणी काढायला पंचायत झाली.
हम्म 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 हम्म
त्यावेळेला काही नागरिकांनी आम्हाला फोन केले, समाधानदादांना फोन केला. समाधानदादाने रात्री एक वाजता आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, अरे ते लोकांच्या घरात पाणी शिरले जावा.
हम्म
आम्ही गेलो, बघितलं तर त्यावेळेला गुडघ्या पाणी. भया सा भया सावंत असेल, भया भाई भाऊ साळुंके असेल, या लोकांनी बघितलं पडत्या पावसात जाऊन त्यावेळेला तिथं पाणी घरात लोकांच्या, आणि मग त्यांनी जेसीबी आणला आणि जेसीबी आणून त्या तळ्याच्या बाजूची भिंत फोडली आणि ते पाणी त्यांच्या शेतातनं काढून दिलं. खरं तर या मंगळवेढ्याच्या आता आमच्या विरोधात उभारलेले म्हणल्यास म्हणावं त्या व्यक्तीचं आज जर बघितलं त्यांचं वास्तव्य मंगळवेढ्यात कमी आणि पुण्यात जादा. आणि म्हणून मी त्यावेळेला म्हणलं होतं की इकडे जनता पाण्यात आणि नगरसेवक पुण्यात, अशी अवस्था होती.
म्हणजे याचा अर्थ तुमचा असं आहे की सरळ सरळ तुम्ही म्हणताय की त्या व्यक्तीला निवडून देण्यापेक्षा ते व्यक्ती जर पुण्यात राहत असेल तर आपली कामं होऊ शकत नाही, त्यापेक्षा तुम्ही मला निवडून द्या, मी इथं स्थानिक आहे, मला या प्रश्नाची जाण आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. कारण या प्रभाग एक मध्ये मी लहानाचा मोठा झालो, त्या भागातल्या लोकांचं सुखदुःख काय आहे हे आम्ही जवळून पाहतो आणि त्यांचे प्रश्न काय आहेत हेही पाहतो. बरीच लोक अड अडचणीत येतात त्यावेळेला मी सामाजिक कार्यात गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून काम करतो.
हम्म.
मंगळवेढा शहरातल्या नगरपालिका असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, तहसीलदार असू द्या, अनेक कामं माझ्याकडे लोक घेऊन येतात, आम्ही ते करतो. आणि कधी रात्री बेरात्री सुद्धा मध्ये कधी तर तुम्हाला सांगतो, कधी चोरांचा कालवा जास्त होता.
हम्म. हम्म.
मला बऱ्याच वेळा लोक रात्री दोन वाजता फोन करायचे, सर चोर आले.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणणार तुम्ही दार उघडू नका, आम्ही आलोच.
हम्म.
अशा पद्धतीनं आम्ही तिथं लोकांच्या मदतीला रात्री बेरात्री सुद्धा जातो. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला काम करायची भूमिका घेतली त्यावेळेला निश्चितपणे या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनता माझ्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही अशी मलाही खात्री वाटते.
हम्म. पण आता गेल्या वेळेस तुम्ही आता दोन तारखेच्या अगोदर प्रचार करत होता, त्यावेळेस लोकांचा कसा प्रतिसाद होता तुम्हाला?
लोकांना कामाचा माणूस, आपला माणूस पाहिजे.
हम्म.
कधीही रात्री बेरात्री उठवलं तर निश्चितपणे लोकांच्या गरजेला धावून जाण्याची आमची भूमिका आहे सातत्यानं. हे नव्यानं सांगायची गरज नाही, लोकांना लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
म्हणजे लोक आपणाला चांगल्या रीतीने ओळखतात, त्या लोकांना आमच्या भावना त्यांच्यापर्यंत गेलेल्या आहेत. आणि आज नगरपालिकेच्या बाबतीत जर बघितलं तर नगरपालिकेचं उत्पन्नच दोन दोन कोटीचं आहे आणि खर्च चार कोटीचा आहे. आणि सत्ता जर बघितली तर आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे आणि वर पण सरकार भारतीय जनता पार्टी महायुतीचं आहे. आणि यांच्या माध्यमातून आपल्याला नगरपालिका एरियात ज्या आरोग्यविषयक, शिक्षणविषयक असतील किंवा अन्य कुठल्याही सुविधा असतील त्या सुविधा पूर्ण करण्यासाठी आमदाराच्या माध्यमातून आपणाला काम करता येईल ही भूमिका आमची आहे.
चालते, मनापासून तुमचा आभार, तुम्ही बोलला त्याबद्दल. प्रामुख्याने हे होते भगत सर, जे नगरपालिकेसाठी नांगणेवाडी असेल, मित्रनगर, मित्रनगर नाही ना, उजनी कॉलनी असेल, ह्या भागातून ते उभारलेत प्रभाग क्रमांक एक ब मधून. आणि त्यांचं असं मत आहे की जे पहिले नगरसेवक होते ते पुण्यात असतात आणि त्यांचं आपल्या भागाकडे लक्ष नाही, मी तिथं स्थानिक असणार आहे, त्यामुळे मला तिथल्या प्रश्नांची जाण आहे आणि मी ते प्रश्न जाणू शकतो आणि लोकांचे सोडवू शकतो, असं त्यांचं मत आहे. धन्यवाद, thank you so much.